श्री स्वामी समर्थ. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा आम्हासी. निरोपचे स्वामी कृपेसी, पूर्वी कवणा साक्ष झाली. समस्त तीर्थे सांडोनी, श्रीपाद गेले किंकरणी. पूर्वी आधार केला कवणी, पुराण कथा सांगा मज. ज्यावरील असेल गुरुची प्रीती, तीर्थ महिमा ऐकेन चित्ती. वाचा होते ज्ञानज्योती, कृपा सिंधू गुरु राया. सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुससी. सांगेन तुज विस्तारसी, एक चित्ते परियेसी. पूर्वयुगी इक्ष्वाकुवंशी, मित्रसह राजा परियेसी. प्रतापवंत क्षत्रिय राशी, सर्वधर्मत्र देखा. राजा सकळ शास्त्रज्ञ, विवेकी असे श्रुती निपुण. बलाढ्य शूर महाभीम, विद्यायोगी दयानिधी. असता राजा एके दिवशी, विनोद निघाला पारधीसी. प्रवेशाला महावनवासी, वसती शार्दूल सिंह जेथे. निर्मनुष्य अरण्यात, राजा पारधी खेळत. भेटला तेथे अद्भुत, दैत्य जलाकार भयानक. राजा देखोनी तयासी, हर्षिता शर झाला कोपेसी. मूर्छना येऊनी धरणीशी, पडिला दैत्य तया वेळी. तया होता बंधू जवळी, आक्रतसे प्रबळी. पाषाण हाणी कपाळी, बंधू शोके करुनिया. प्राण त्यजिता निशाचर, बंधूसी म्हणते येर. जरी तू होसी माझा सहोदर, सूड घेईन माझा तू. ऐसे बोलुनी बंधूसी, दैत्य पावला पंचत्वासी. अनेक मायपाशी, नररूप धरिले तये वेळी. रूप धरुनी मानवाचे, सौम्यवाणी वाचे. सेवकत्व करी राजयाचे, अति नम्ररीती बोलवणे. सेवा करी नाना परी, सेवकाचे सारिखी म्हणे धरी. कितीक दिवसावरी वंतर राजा होता देखा. समस्त मृग जिंकुनी, दुष्ट जीवा ते वधोनी. राजा आला परतोनी, आपुली नगरा परियेसा. ऐसे असता एके दिवशी, पितृ आले परियेसी, आमंत्रण सांगे ऋषीशी, वशिष्ठ पादिका परियेसा. ते दिवस राजा नेमे स्वयंपाक, करवतसी सेवे विवेक. कपटी होता तो सेवक, तया स्थानी ठेविला. राजा म्हणे तयासी, पाकस्थानी तू वससी, जे जे मागेल बाणवसी, सर्व आणून द्यावयासी. अंगीकारुनी तो सेवक, नरमांस आणून देख. कापट्य भाव करवी पाप, केली शाप तये वेळी. ठाय घालिता ऋषीश्वराशी, पहिलेच वाढिले नरमांसाशी. पाहता कोप आला वसिष्ठासी, दिधला शाप तयेवेळी. वसिष्ठ म्हणे रायासी, नरमांस वाढिले आम्हासी, त्वरित ब्रह्मराक्षस होसी, म्हणून शाप दिधला. शाप देता तये काळी, राजा कोपला तत्काळी. अपराध नसता प्रबळी, वाया मजका शापिले. नेने मांसपाक कोणी केला, माझा निरोप नाही झाला. वृथा अमृती शाप दिधला, आपण शापे म्हणतसी. उदक घेऊनी अंजुळी, शाप वया सिद्ध झाला. तये काळी तव राजपत्नी येऊनी जवळी, वर्जी आपुले पतीसी म्हणे ते नारी, गुरुस शापिता दोष भारी. वंदोन तयाचे चरण धरी, तेणे भवसागर तरशील. मंद दिता सतीचे वचन, मानिता झाला राजा आपण. अंजुलिकेचे उदक जाण, टाकी झाला चरणावरी. शाप देता कल्पवृक्ष पाणी, पडले राजाच्या चरणी. कल्पवृक्ष नाम म्हणूनी, ब्रह्मराक्षस झाला तो राव. राजपत्नी येऊन परियेसी, लागली वसिष्ठ चरणासी. उद्धरी स्वामी बाळकासी, एवढा कोप काय काज. करुणावचन ऐकोनी, शांत झाला वशिष्ठ मुनी. वर्ष 12 क्रमोनी, नूनरूपी राजा होशी. उत्सव देऊनी वशिष्ठ ऋषी, गेला आपुल्या स्थानासी. ब्रह्मराक्षस राजा परियेसी, होऊन गेला वनतारा. निर्मनुष्य अरण्यात, राजा राहिला प्रख्यात. भक्षितसे अनेक जंत, पशु मनुष्य अधिकरुनी. ऐसा क्रमिता तये वनी, मार्गस्थ दाम्पत्य दोनी. ब्राह्मण जाता मार्गक्रमणी, देखिला राक्षस भयासुर. येऊन धरी ब्राह्मणासी, साग्रह जैसा पशुसी. घेऊन गेला भक्षवयासी, विप्रस्त्री समागमी. अतिशोक करी ब्राह्मणी, जाऊन लागे राक्षसचरणी, राखे मजला अहंपणी. प्राणेश्वरा ते सोडी तया. न भक्षी गा माझा पती, माझी तयावरी अति प्रीती. मज भक्षी गा म्हणी सुमती, विल्लभा ते सोडोनिया. पतिविन राहता नारी, जन्मभूतीची दगडापरी. पहिले माते स्वीकारी, प्राण राखे पतीचे. पती लावण्य वयंसी, वेदशास्त्र पारंगयासी. याचा प्राण जरी तू राक्षसी, जगी होय तुझ पुण्य. कृपा करी गा आम्हावरी, होईन तुझी कन्याकुमारी. मज पुत्र देतील जरी, नाम वाढवीन तुझे मी. ऐसे नाना परी देखा, विप्रस्त्री करी महाधोका. बोल न म्हणोनी राक्षसा एका, त्या ब्राह्मणा ते रक्षिले.